नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मटर पनीरची भाजी आहे. त्याच्यासाठी इथे मी सगळ्या पेस्ट करून घेतलेल्या आहेत. तर इथे जी काजूची पेस्ट केली त्याला मी दहा काजू आणि दोन चमचे मगजच्या बिया अर्धा तास पाण्यात भिजत घालून पेस्ट केली. दोन मोठे कांदे, त्याच्यामध्ये एक चमचा अद्रक लसूण आहे आणि दोन टोमॅटोची पेस्ट आहे ही आणि इलायची पावडर घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी कढई गरम करायला ठेवलेली मी, त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे तेल घालायचे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मी जिरे घातलेले आहेत आणि जिरे घातल्यानंतर अर्धा चमचा मी इलायची पावडर घातली. इलायची पावडर जर नसेल तर अख्खी दोन इलायची इथे घाला घालू शकता तुम्ही. आता त्याच्यानंतर हे जर सगळं गरम झालं की मग लगेच आपण कांद्याची पेस्ट घालायची आहे. आता मी लगेच कांद्याची पेस्ट घालते आणि फुल गॅस ठेवून ही पेस्ट परतून घ्यायची आहे, कारण कांद्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं. तर जोपर्यंत पाणी जोपर्यंत ड्राय होत नाही आहे कांदा तोपर्यंत आपण ह्याला परतायचं आहे. आता चवीपुरतं मी इथे मीठ घातलेलं आहे आणि लगेच एक चमचा साखर घालायची. साखर घातल्यामुळे ना भाजीला रंग पण छान येतो आणि कांदा पटकन ब्राऊन होतो. आता लगेच टोमॅटोची पेस्ट घालायची आहे. टोमॅटोची पेस्ट घातली की परत आपण छान परतून घ्यायचं तेल सुटस तोपर्यंत. टोमॅटोचा रंग जेवढा डार्क असेल तेवढा भाजीचा रंग खूप छान होईल. आता अर्धा चमचा हळद घातली आहे मी आणि दोन चमचे मिरची पावडर घालायची आहे आणि गॅस फुल ठेवूनच आपण हे मसाले सगळे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे पटकन भाजले जातात. पण फक्त फुल गॅस ठेवल्यानंतर एकसारखं आपल्याला हलवावं लागतं. आणि लगेच याच्यामध्ये मी अर्धी वाटी मटार घेतलेले ते घालायचे आणि ही जी काजूची पेस्ट केली मटार घातल्यानंतर आपण घालायचे, मग गॅस बारीक करायचा आहे आणि दोन मिनटं छान तेल सुटस तोपर्यंत आपण परतून घ्यायचा हा मसाला. आणि मी अडीचशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे आणि हे भाजीचा जो मसाला मी दाखवलेला आहे तुम्हाला, ही क्वांटिटी ती चार जणांना पुरेल इतकी आहे. आता पनीर मी छोट्या क्यूबमध्ये कट करून घेतलेलं आहे. पनीर आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला हवं तेवढ्या प्रमाणात त्याच्यामध्ये पाणी ॲड करा. मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे कारण मी ड्राय भाजी केलेली, थोडी ग्रेव्ही केलेली आहे. आता पाणी घातलं की अगदी पाच मिनटं बारीक गॅस करून ह्याला उकळी येऊ द्यायची की भाजी लगेच तयार होईल. त्याच्या आधी याच्यामध्ये मी ताज्या दुधाची मलाई घेतलेली, दोन चमचे मलाई घातलेली आहे आणि मिक्स करून घ्यायचे. पाच मिनटात उकळी आली की गॅस लगेच बंद करायचं, पण त्याच्यासाठी आधी झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे ना ह्या भाजीला तरी पण खूप छान सुटेल. भाजी मस्तपैकी तयार आहे. बघू शकता भाजीला खूप छान तेल सुटलेलं आहे आणि भाजी तुम्ही घरी नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.